माधुरी बघून घे बापा. हं? जमली ना तयारी व्यवस्थित?
हो मामीजी, बघितली ना मी, छान मस्त अं, साडी वगैरे घालून दिले तुम्ही. मी तर म्हणत होती पार्लरवालीलाच बोलवायचं की का, बरं झालं बाबा पार्लरवालीला बोलवले नाही तर.
नाही तर का, आता ह्या याच्यामध्ये जास्त मेकअप वगैरेही नाही करायचा. बिना मेकअपने चेहऱ्यावरती निखार येते. गर्भवती बाईला बिना मेकअपने चेहऱ्यावरती निखार येते छान. माधुरी, तुझ्या आईने यायला पाहिजेत होता एका दिवसाच्या आधी. हं? त्यांच्या मुलीची गोद भराई आहे तर यायला पाहिजेत होता ना एका दिवसाच्या आधी.
मामीजी जवळचा असला असता ना तर मम्मी आलीच असते.
जवळच्या असो की दूरच्या, हं, त्यांच्या मुलीची गोद भराई आहे तर यायला पाहिजे ना.
तसं नाही मामीजी, एकटीला यायचं रा- असला असता ना तर पप्पाजी सोबत मम्मी आली असते. पण आता मोहल्ल्यातल्या बाया, माझ्या काकू वगैरे हं, त्या वगैरे येणार आहेत ना, तर म्हणून गाडीच केला त्यांनी, सोबत येत आहेत त्या, म्हणून मम्मी काही आले नाही. मामीजी नेहाताईला आणायला पाहिजेत होतं ना, आता तर सुट्ट्या पण असतील ना नेहाताईला.
नाही माधुरी, सुट्ट्या वगैरे होत्या म्हणा तिला, पण कालच अ, तिच्या कॉलेजमधून फोन आला. हा, कॉलेजमध्ये बोलवला त्यांना, कशाचे तरी पेपर आहेत म्हणत होते बा. नाही तर तिची ना खूप इच्छा होती नेहाची, अं, म्हणे वहिनीच्या गोद भराईला मी जाईन म्हणे, खूप दिवस झाला म्हणे नाही गेली तर भेट नाही झाली आहे म्हणे.
हो मला वाटत होतं नेहाताई येतील म्हणून.
येईल ना ते दोन तीन दिवसात येईल, मग येईल इकडे.
अं, पाठवाल हा मामीजी?
हो, भाषाजी येतील आणि घेऊन येतील. अरे वा, मस्त झाली तयारी तर. थू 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 थू.
काऊन ताई, काऊन थुतू थुतू करत आहात?
हा, नजर बिजर नाही लागल्या पाहिजे म्हणून तू तू करत होती बा. मी म्हटली ना की छान तयारी झाली म्हणून.
का बापा ताई, आपल्या माणसाची कुठं नजर लागते का?
नाही वहिनी, काही सांगता येत नाही. काजळाचा टीका बिका लावून द्या मागे, हा कानाच्या मागे. हा, नजर बिजर कोणाची लागले नाही पाहिजे माझ्या सुनेला.
नाही लागत ताई, नाही लागत, कोणाचीच नजर नाही लागत.
मी तिकडे हाक मारत आहे वहिनी वहिनी म्हणून. बापा बापा बाई, काही वेळ आहे याची तुमचे? घरच्या पोरी बारीने तर लवकर यावं लागते. तुम्हाला तर म्हणली मी कालच या म्हणून, हं, काल सायंकाळपर्यंत काम नाही आले. घरच्याही पाहावं लागते बापा वहिनी, तुमच्यासारखा नाही आहे माझा. भाऊ आले का बाई? मी कशी विचारतो बापा, हं, भाऊ सोबतच आले असणार ना? नाही नाही, मी एकटीच आली, एकटा जीव सदाशिव. चला म्हटली, नाही येत म्हणाले. तर कोण तीन वेळा चला चला करते, माझा कोणता काम आहे म्हणाले बसले. काम नाही आहे म्हणजे काय याचच नाही का? आता तुम्ही सांगत बसा बा आपल्या भावाला. बापा तर मग बाई फोन बिन काही केले नाही ना, आले कसे तुम्ही? का फोन नाही केला म्हणते? हां, महेंद्रला फोन केली मी, महेंद्र काही फोन उचलतच नाही. बस स्टॉपवर आली ना फोन करतो महेंद्रला. मग एक ॲटोवाला आला, तो म्हणते कुठं जायचा, सांगितली बापा मी पत्ता, तर आणून सोडलं मग त्याने. तो चांगला अर्धा तास थांबले तिथं बस स्टॉपवर. महेंद्रनं फोन नाही उचलला तर तुम्ही आपल्या भावाच्या मोबाईलवर करायला पाहिजे ना फोन. आता माझ्याजवळ महेंद्रचाच नंबर होता, चिठ्ठीवर लिहून दिला होता त्यांनी. मी तर म्हटले आतापर्यंत बाई आल्या नाही तर काय येतात की नाही बा, असं वाटत होता मला. अं, चला बाई पाय धुवायसाठी चला. धुतली मी, समोर पाणी होता ना, धुतली पाय. अं, बिना पाय धुतल्यानं आली असते का बा इकडे आतमध्ये?
बापा आता बाई मी पण आहे म्हटलं इकडे, हा लक्ष आहे की नाही तुमच्या?
आहे ना बाबा, तुझ्यासाठीच तर आली मी, नाही तर कशाला आली असती.
तब्येत वगैरे कशी आहे म्हटलं तुझी?
अ, ठीक आहे आता बाई, आता तब्येत वगैरे ठीक आहे.
हा कधी आल्या बाई? हा काल आल्या का? हो तसा भाऊजीच्या घरी नंदेचा काम आहे ना यायच्या आधीच.
असं, आणि नंदेचं काम नाही आहे भाऊ भाऊजीच्या घरी आधी यायचा?
हा आहे ना बाई, पण आता का करता.
मी तर म्हटले तुम्ही आले असणार बा कालच.
नाही बाई, काल नाही जमला ना माझा.
आई, पाहुणे आले ना.
हो आले का पाहुणे?
आता बाई कधी आले तुम्ही?
आताच आली बाबा, तुला फोन करू करू परेशान झाले माणूस. हा फोन नाही उचलत, काही नाही, कुठं मोबाईल ठेवते? कार्यक्रम आहे तुझ्या घरी, हा मोबाईल तर सुरू पाहिजे.
आता बाई मोबाईलमध्ये ना चार्जिंग नव्हती तर मी चार्जिंगवर लावलो होतो मोबाईल. तो मोबाईल चार्जिंगवर लावला की आवाजच नाही येत रिंगचा.
हा चला ना बाई, पाय धुवायला चला. आणि पाहुण्या पण आल्या म्हणते. मी पाय धुतले, तुम्ही जा आपल्या विणबाईचे पाय धुवून द्या जा. हो त्यांचे तर धुवून देते, पण तुमचे धुवून देते ना. धुतले कशाला धुतले? हा धुतले तर धुतले, चला मी धुवून देते पाय. हा, वहिनी तुम्ही पटकन चहा बनवा बरं. आता पाहुण्यांना फ्रेश व्हा म्हणते आणि चहा नाश्ता, हं चहा नाश्ता देऊन देऊ आणि मग कार्यक्रमाला सुरुवात करू. मोहल्ल्यातल्या बायांना पण सांगितले मी, चार वाजेचा कार्यक्रम आहे म्हटली. हं आता तीन वाजले, आता एका तासाच्या आतमध्ये चहा नाश्त्याचा कार्यक्रम झाला पाहिजे.
हो ठीक आहे ना, ठीक आहे ताई. अ, मी बनवते, चहा बनवते. अ, तुम्ही बघा पाहुण्यांना घेऊन या तिकडे आतमध्ये.
हो हो.
आत्या घरून निघाले तेव्हाच फोन करायला पाहिजे होता ना मला. हा घरून पण कोणाचा फोन आला नाही, मामाजी वगैरेंचा कोणाचाच फोन नाही आला.
बसेस वगैरे बरोबर मिळत नाही ना मग वेळेवरती, म्हणून काही फोन केला नाही. माझ्याजवळ दिला होता नंबर, तुझ्या मोबाईल नंबर दिला होता, चिठ्ठी दिला होता. बसमधून उतरली यांनी फोन केली बाबा तुला.
मग आता बाई कशाने आले इकडे?
मग तो एक ऑटोवाला म्हणते कुठं जायचं आहे, त्याला सांगितले मला इथं इथं जायचं आहे म्हणून. तर म्हणते शंभर रुपये लागतील म्हणते आजीबाई म्हणते. मी म्हटलं तू तर बोलता शहाणा आहे बाबा, शंभर रुपये म्हणते तर राहू दे म्हटलं, मी शंभर रुपये काही देत नाही, राहू दे म्हटलं, माझ्या भाचा येणार आहे म्हटले. मग तेवढ्यातच एक बाई आली आणि तिला इकडेच यायचा होता, ते थोडी समोर गेली आणि ते म्हणते पन्नास पन्नास रुपये देऊन ना म्हणते, चला म्हणते जाऊ म्हणते. तर मग ठीक आहे म्हटले. मग आली बाबा ऑटोमध्ये बसून. असं मोबाईल साईडला नको ठेवत जाऊ, हं कार्यक्रम राहिले आपल्या घरी तर मोबाईल आपल्या जवळ पाहिजे, कोणी फोन करतात.
हो हो आता बाई जवळच होता पण चार्जिंग नव्हती ना, त्याच्यामुळे चार्जिंगवर लावावं लागलं.
आणि तू तयारी गी नाही करत का? हं या घरच्याच कपड्यावरती तर बसशील का? तयारी गी कर ना.
आता बाई कुठं बस, मला कुठं बसावं लागते? माधुरीच तर बसेल ना. हं, तिच्याच डोहाळे जेवण आहे, माझ्या आहे का डोहाळे जेवण? तिची गोदभराई आहे ना. हं, माझी आहे गोदभराई.
अरे बापा हसून राहिला, तिची गोदभराई आहे पण तुला पण बसावं लागते थोडा वेळ, थोडा वेळ काम राहते तुझ्या.
असं का? आईनं तर काही सांगितलं नाही.
तुझ्या आईला का समजते? काही समजत नाही तुझ्या आईला.
बाई इकडे या, नाश्ता घ्या.
हो आली आली.
अहो कशी दिसत आहे मी?
एक नंबर दिसून राहिली, छान मस्त. माधुरी मी कोणते कपडे घालू?
हा तो कुर्ता पायजमा घाला ना, हं? छान दिसते तो.
हा हा ठीक आहे घालतो.
बापा ललिता कुठं गेली होती? हां, कुठून येऊन राहिली तू?
काकू मी ना गावी गेली होती, लग्न होता तर गेली होती. तीन चार दिवस झाला तिकडेच होती, दोन लग्न होते तर मग थांबली बापा, तीन वेळा येणं जाणं.
एवढ्या उन्हामध्ये आली का? गरमी किती आहे, किती ऊन तापून राहिली. आत्ता थोडासा मोसम चेंज झाला, नाही तर आतापर्यंत बापा बापा किती ऊन तापत होती.
हो ऊन वगैरे होती, सगळे जण म्हणत होते माझ्या माहेरचे आता नका जाऊ, हं मग जाल चार वाजेकडे. मी म्हटली नाही बापा आताची ऊन परवडली, चार वाजे मग पावसाचा मोसम होते ना, आता झाला की नाही मोसम पावसाचा?
हो तो पण आहे, पावसाचा मोसम होते. इकडे बाहेर चांगला लागते, आतमध्ये ना एवढी उष्णता होते म्हणून इकडे बाहेर बसून जाते मी.
हो काकू आतमध्ये खूपच गरमी होते, कूलर शिवाय नाही होत.
अहो का करते, कूलर मला भावत नाही ना. कूलरची हवा घेतली की माझे हातपाय दुखतात बापा, असे सुजतात.
असा मग कूलरच्या हवेत नाही झोपत का काकू तुम्ही?
नाही नाही, ते कूलरची हवा साईडला राहते, मी दुसऱ्या साईडला आपले पलंग टाकते बापा.
काकू कुंताला आवाज द्या, मला ना खूप तहान लागली आहे, पाणी पकडली होती तर गरम होऊन गेला.
कुंता नाही आहे, गुड्डीला सांगते पाणी आणायला. अ, गुड्डी, अ गुड्डी, एक ग्लास पाणी आण बाई तिकडून.
हे कुंता कुठे गेली तर?
बापा कुंता गेली, शांता गेली, स ते मंजुळा गेली, अजून कोण कोण गेल्या तर माहीत नाही. हां, गावच्या सात आठ ज- बायाच गेल्या तरी.
कुठे गेल्या?
इंदू सरपंच तिच्या पोरीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता ना, गोदभराई.
हो का, आज होती का गोदभराई?
हो काल आली होती सांगायसाठी, आता गेल्या बापा आज. आता आजच वापस येणार आहेत. आता किती वाजतात तर किती नाही माहीत नाही. आताच फोन आला होता अर्धा तासाच्या आधी पोहोचलो म्हणून.
असा.
हो तू होतीच नाही ना, नाही तर तुलाही नेलं असते.
हो मी नव्हती बापा, आता मी होतीच नाही तर कसं कसं घेऊन जाईल मला, पण माहीतही नाही ना, माहीत राहिला असता तर आली असती मग. हं कालच सायंकाळी येऊन गेली असती मी.
आता हे इंदूही कालच सांगायला आली, कधी सांगितलं तिच्या बहिणीनं कधी नाही का माहीत बापा आता.
मस्त मजा करत असते ना, मस्त गेल्या सगळ्याच्या सगळ्या बाया.
चल ना आता ललिता तिकडे आतमध्येच बसशील. हं, गुड्डीला बनव म्हणतो चाय, चहा वगैरे पे ना मग जा.
हा कशाला काकू राहू द्या, कशाला त्रास करता, राहू द्या राहू द्या.
नाही हो आता माझी वेळ झाली चहा प्यायची, आता बनवच म्हणत होती गुड्डीला चहा. चल ना पिऊ सोबतच.
असा तुमच्या चहा पिऊन व्हायचा आहे का? चला बापा मग.
विन बाई घ्या उठा, हं ओटी भरा पोरीची. ह्या माझ्या भावजालाही काही समजत नाही, नाही समजत स्वतःला तर विचारायला पाहिजे ना. हा इंदुबाई उठा, हे घ्या, हां ओटी भरा पोरीची आपल्या.
बाई मी भरू का तुम्ही भरा? तुम्हीच. नंदाबाई तुम्ही भरा ओटी, सुनेची ओटी भरण्याचा पहिला मान सासूचा असते.
नाही तर का, हे माझ्या भावजाला काही समजत नाही, नाही समजत तर विचारायला पाहिजे ना. नाही स्वतः शहाणपण करते. वहिनी ते बरोबर म्हणून राहिली बाई, हं बरोबर म्हणते, तुम्ही भरा ओटी. हो का, मी भरू का? मला का माहीत बापा, मी म्हणलं आता विहीन बाईला सांगते ओटी भरायसाठी. वहिनी कधी कोणाच्या इथं गेलेच नाही तुम्ही गोद भरायसाठी?
अन जाते गीते पण तेवढं लक्षात नाही ठेवत मी.
अं, काकू लक्षात ठेवा बाबा हं, कशा पद्धतीनं वटी भरतात अन डोहाळे जेवणाचा कार्यक्रम कशा पद्धतीनं करतात बघून ठेवा, कामात येईल. आता वेळ आहे ना बापा. कावेरी कशी बोलून राहिली तू हं? वेळ आहे ना आता. आताच माझ्या पोराचं लग्न झालं आणि आताच अं, होते का डोहाळे जेवण? अं, काही बोलते बापा कावेरी तू. काकू तसं नाही, म्हणजे होईल ना समोर म्हणून म्हटले, अं, लक्षात आणून ठेवा व्यवस्थित. हा लक्षात नाही राहत तो जेवाचा काम तेव्हा बरोबर होते. अं, राहतात ना सांगायला बाया राहतात आहे ना, शांत आहे ते सगळे सांगते बरोबर. आता पाहिजे तर सांगितलं ना शांताना हं, की तुम्ही वटी भरा म्हणून, मग तसं ते शांता सांगते बरोबर. शांत असले की टेन्शन नाही. कावेरी तुझी सासू येईन म्हणत होती ना हं? काल तर मला म्हणे मी येणार आहो म्हणे. काकू दोघी दोघीच्या कशाला काम आहे इथं हं? दोघी दोघी कशाला यायच्या म्हणून म्हटली तुम्ही जा नाही तर मग मी जाते. तर मग आत्या म्हणाल्या की तूच जा म्हणून मी आली. माधुरी छान दिसते नाही? हो आता गोद भरायची रस्म आहे ना, चेहऱ्यावर लाली येते मस्त.
असून बाई घे.
आई माझं झालं इथलं काम? मामीजी तर मगाशी म्हणत होते की थोड्या वेळच काम राहते म्हणून.
आता मला नाही समजत बापा. हो महेंद्र झाला आता तुझा काम झाला, ते गोद भराईपर्यंतच अं, काम राहते. हो थोडा वेळ आता जाऊ शकते तू.
नाही नाही आता उखाणे वगैरे घेतपर्यंत राहू द्या ना हं? मग जातील जावाई. जावाई उखाणे घेतपर्यंत थांबा, मग जाल वाटलं. जावाई बाबू तुम्हाला पण उखाणे घ्यायचे आहेत बरं का?
उखाणे हट बापा, मी चाललो इथून, मला उखाणे बिखाणे काही येत नाही.
नाही नाही जावाई बापू तुम्हाला उखाणे विखाणे म्हणायचे नाही आहेत, हे मस्करी करतात तुमची. हा, माधुरीलाच आहेत म्हणायचे उखाणे. हा, शांतताई आता जावई जातील बाहेर तर चालते तरी. अ, कशाला बाबा इंदू थोडा वेळ थांबू दे ना. हा जावयांना थोडा वेळ थांबू दे.
नाही नाही मी जातो बाहेर जातो, झालं माझं काम आता इथलं.
घे ग माधुरी उखाणे घे छान छान. हो कावेरी आत्या घेते ना. हिरवी नेसली साडी, हिरवी नेसली साडी, भरला हिरवा चुडा, भरला हिरवा चुडा, महेंद्रजीचे नाव घेऊन शोधते बर्फीनी पेढा. अहो बापा आता वेळ आहे ना बर्फी पेढा शोधायसाठी वेळ आहे. <laughs> म्हणू दे ना कावेरी, म्हणू दे ना, मधातच कशाला टोमके मारते. हा उखाणेच म्हणत आहे ना, म्हणू दे ना पोरीला. अं, म्हण बाई दुसरा उखाणा म्हण. हा माधुरी. आनंदाचे कारंजे मनी उडती थुई थुई, आनंदाचे कारंजे मनी उडती थुई थुई, महेंद्रजीच्या बाळाची आता होणार मी आई. आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, महेंद्रजीचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. मस्त माधुरी छान नाव घेत आहे. हा जावई उठून चालले गेले बाबा. मावळला सूर्य आणि चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य आणि चंद्र उगवला आकाशी, महेंद्रजीचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. वा मस्त म्हणून राहिली ना माधुरी तर छान छान. हम्म हा चार झाले माधुरी, आता एकच राहिला, एक म्हणून दे. पाच सुहासिनींनी भरली पाच फळांनी ओटी, पाच सुहासिनींनी भरली पाच फळांनी ओटी, महेंद्रजीचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी.
आता उखाणे तर म्हटली मस्त माधुरीने.
आता ताई तुम्ही मस्त डोहाळे जेवणाचं गीत म्हणा. हं? हो द्या गीत छान.
वहिनी आता गाणं पण मीच म्हणू का? म्हणा ना तुम्ही, कोणीही म्हणाल तरी चालते ना. हे माझ्या भावजाला ना काही समजत नाही. सुरुवात आता तुम्हीच करा, मग नंतर आम्ही म्हणू. करा सुरुवात करा. ठीक आहे बापा, आता म्हणतो तर म्हणतो मी.
तऱ्हेच्या सात गखिरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. तुझ्यासाठी ग सुंदर साडी आणली हिरव्या बुट्ट्याची, सोन्या संगे बांगडी शोभे हिरव्या ग काचेची. कड्या कड्यांचा करुणी गजरा, कड्या कड्यांचा करुणी गजरा लावूया केसात. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात गखिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. तुझी ग मोठी हौसी आहे ग सुगरण, रांगोळी ती सुंदर काडी पाटाभोवती छान. उघड म्हणे ती खीरची वाटी, उघड म्हणे ती खीरची वाटी, काय निघाले त्यात. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात गखिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. नाव घेऊन आज पतीचे विनविते ग तुझला, करती थट्टा तुझ सोबती तुझ्या गालावरती खुलल्या. आशीर्वाद देतो आम्ही, आशीर्वाद देतो आम्ही, पुण्य पडो ओटीत. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात गखिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. आज वरी ग तू एकटी जासी आपुल्या माहेराला, आता संगे घेऊन येसी छोट्या युवराजाला. युवराजाला पाहुणी सारे युवराजाला पाहून सारे नाचतील आनंदान. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात. डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग थाटात.
अ, कोणाला म्हणायचं आहे का डोहाळे जेवणाचं गीत? हं? म्हणू शकता बापा, अ, म्हणा कोणाला येत असेल तर. अ, नाही नाही बाई, झालं तरी आता तुम्ही म्हटलंय ना तीन चार जणी मिळून, आता झालं. म्हणना कोणता, म्हणना तू एखादा गीत. <laughs> नाही बापा, मला नाही येत. हा, कावेरी म्हणते का तू? हा, म्हण ना गीत एखादा येत असेल तर तुला डोहाळे जेवणाचं. नाही नाही बापा काकू, मला नाही येत म्हणता. काकू आता तर म्हणता नाही येत, पण आता शिकीन. हा, आता पाठांतर वगैरे करून ठेवीन. मग आता नाही म्हणत कोणीच. अ, चला तर मग आता ते बर्फी पेढा ओळखायचा रस्म करून टाकू. हो हो, करा करा. अ, झालं ना आता डोहाळे गीत. अ, इंदू नातू पाहिजे का नाती? अ, चालते बाबा, आपल्याला सगळं चालते. मुलगी झाली तर आनंदच आहे, मुलगाही झाला तर आनंदच आहे. अ, नंदाबाई तुम्हाला का पाहिजे? चालते बाबा, आम्हाला पण चालते. काहीच हो, मुलगा मुलगी हं, दोन मधून काहीच हो, आनंदच आहे. असं पाहिजे बापा. नाही तर मग कोणी म्हणतात की पहिला मुलगाच पाहिजे आम्हाला, मुलगाच पाहिजे, असं नाही पाहिजे. नाही नाही, आमचे विचार तसे आहेत नाही. अ, घे माधुरी, हे दोन मधून आता एक प्लेट खोल बापा. आई इथं काय? आता इथं काय आहे ते तू खोल म्हणजे तुला माहित होईल. नाही तरी पण तरी पण सांगा ना काय इथं. अ, एका वाटीमध्ये पेढे आहेत आणि एका वाटीमध्ये बर्फी आहे. तुला आता एक प्लेट काढायची आहे यांच्यावरची. पेढ्याची वाटी खोलली पेढ्याची. हट बापा माधुरी, हं, पहिली बेटी आणि धनाची पेटी म्हणतात. हं, मुलगी पाहिजे होती मस्त. हं, चला बापा, आता टीका वगैरे लावून टाकू. अ, विहीनबाई जावयांना आवाज द्या ना, आता टीका वगैरे लावून टाकू. अ, हो हो, बोलवते बोलवते.